अखिल भारतीय मराठा महासंघ शिरूर आयोजित राजमाता जिजाऊ जयंती दिनी सहा मातांना आदर्श माता 2024 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम शिरूर नगर परिषदेच्या जिजाऊ गार्डन येथे झाला. हा पुरस्कार कमल बबनराव मोरे, कमल तुकाराम बारवकर, आशा प्रमोद राजूरकर, आशा कुटे, सविता महादेव घावटे व छाया संपत पवार यांना देण्यात आला. सन्मानाचे स्वरूप स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ व जिजाऊंची प्रतिमा असे होते. तर पत्रकार दिनानिमित्ताने निर्भीड पत्रकार म्हणून शिरूरच्या पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात माजी नगराध्यक्षा उज्ज्वला बरमेचा व मनीषा गावडे यांच्या हस्ते जिजाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व उपस्थित अन्य मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. प्राचार्य नवनीत यशवंतराव यांचे जिजाऊ समजून घेताना या मंत्रमुग्ध व्याख्यानाने लोकांच्या अंगावर अक्षरशः शहारे व डोळ्यात अश्रू आलेले पाहायला मिळाले. व्याख्यानात जिजाऊंच्या अनेक पैलूंवर कटाक्ष टाकण्याचा व्याख्यात्यांनी प्रयत्न केला. या कार्यक्रमासाठी पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस शोभना पाचंगे, उत्तर पुणे जिल्हा महिला अध्यक्षा शैलजा दुर्गे, जिल्हा महिला उपाध्यक्षा वर्षा काळे, जिल्हा उपाध्यक्ष अभिषेक शेळके, जिल्हा युवक कार्याध्यक्ष अविनाश जाधव, तालुकाध्यक्ष श्यामकांत वरपे, तालुका महिला अध्यक्षा उर्मिला फलके, शिक्षक संघटनेच्या तालुकाध्यक्षा ज्योती वाळके, तालुका उपाध्यक्षा अर्चना डफळ, तालुका युवकाध्यक्ष राहुल शिंदे, माजी तालुकाध्यक्ष संतोष शितोळे, तालुका युवती अध्यक्षा मनीषा तरटे, शहराध्यक्ष उमेश शेळके, सल्लागार जयवंत साळुंके, प्रसिद्धी प्रमुख अनिल सोनवणे, तालुका सरचिटणीस संतोष झंझाड, साधना शितोळे, रावसाहेब चक्रे, किरण घावटे आदी पदाधिकारी व मोठ्या प्रमाणावर विविध क्षेत्रातील जाणकार उपस्थित होते. या जिजाऊ जयंती कार्यक्रमाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
राजे, काय झालं? बोला ना राजे. जाधवराव निजामाच्या दर्शनाला वाकले आणि त्याच क्षणी खांडोळी झाली. जाधवरावांची खांडोळी झाली राणी साहेब, जाधवरावांची खांडोळी झाली. लखुजीराव, रघुजी, अचलोजी, नातू बसवंत भरल्या दरबारात कापल्या गेले. 3 महिन्याचा गर्भ या जिजाऊच्या पोटात वाढतोय आई. तिच्या कर्णपटलावर आपल्या वडिलांच्या हत्येची घटना कानावर पडते. धाय मोकळून जिजाऊ ओरडू लागली, आबासाहेब, आबासाहेब, तुम्हाला सांगत होतो ना आम्ही, नका ना आबासाहेब लोकांच्या पालख्या वाहू. आबासाहेब, सांगत होतो ना तुम्हाला आम्ही, किती दिवस लोकांच्या पालख्या व्हायच्या.
आबासाहेब सांगत होतो, परकी माणसं किती आपलीशी केली तरी आपली होत नसतात. आबासाहेब, आम्ही सांगत होतो तुम्हाला, आमचं ऐकलं नाही आबासाहेब. काय झालं आबासाहेब? काय घडलं हे? कसं होणार आबासाहेब? आबासाहेब, ज्या स्त्रीचं त्यानंतर सहाव्या अपत्याला ती जन्म देणार आहे आणि त्या स्त्रीच्या वडिलांची भावांची कत्तल झाली आहे, त्या स्त्रीची मानसिकता काय असेल आई? येणारा बाळ राजे शिवाजी शंभूराजे जन्माला आले नाही तरी चालेल, पण तिच्या पोटी जन्माला येणारा बाळ राजे शिवाजी शंभूराजेंचा निष्ठावान मावळा जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. शिवाजी राजांचा निष्ठावान मावळा जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. पण दुर्दैव सांगू पत्रकार साहेब, उद्या तुमची हेडलाईन द्या, दुर्दैव 5 महिन्याच्या गर्भाचं आत्ताच्या या 21व्या शतकातलं ते 5 महिन्याचा गर्भ, 5 महिन्याचा गर्भ आजी आताच्या आईला आतून व्हॉट्सअप करत, आई बस कर आता हँग व्हायला आलो, तरी आई व्हॉट्सअपची चॅट क्लिअरच करत बसते. पटलं बसायचे. <laughs> सगळीकडे हसं पिकलं, सगळ्या महिला हसायला लागल्या. म्हणजे हे काय नाही तेच काहीतरी. तेवढ्यात शहाजीराजे आले. शहाजीराजेंचा प्रवेश झाला. शहाजीराजे आले. शहाजीराजे म्हणाले, आम्ही ऐकले ते खरंय का? जिजाऊ म्हणाले, अलबत तुम्ही ऐकले ते खरंय. आम्हाला डोहाळे लागले, घोड्यावर बसायचे, रपेट करायचे, शत्रूचा निपात करायचे, पुरवाल आमचे डोहाळे. शहाजीराजे म्हणाले, का नाही पुरवणार आम्ही, का नाही पुरवणार? शहाजीराजे म्हणाले, सांगा काय हवंय? मला तुमची समशेर हवी आहे, मला तुमची वस्त्र हवी आहेत, मला तुमचा जिरेटोप हवाय, हवाय तुमचा अश्व. जिजाऊंना डोहाळे लागलेत. याचा विचार आम्हाला करावा लागेल. शहाजीराजे आल्यानंतर जिजाबाई अदबीनं उभ्या राहिल्या, डोक्यावरती पदर घेतलाय. शहाजीराजे आलेले आहेत आणि जिजाबाई नमस्कार करतायत, त्यांच्या भाषेत आपल्या भाषेत मुजरा करतायत. आता तुम्ही स्वतःला सांगितलं, गंगेला सांगितलं, सतलजला सांगितलं, बियास सांगितलं, साऱ्या नद्या गंगा महाराष्ट्राला अखिल देशाला सांगत सुटल्या. ऐकलं का, ऐकलं का, ऐकलं का? काय झालं? विजयराव म्हणाले, चला चला चला. पळत पळत जातात विजयराव. त्या दारुणी महालाचा दरवाजा बंद आहे. सगळ्यांचं लक्ष त्या दारुणी महालाच्या दरवाजावरती आहे. विजयराव पळत पळत जातात, त्या दारुणी महालाचा दरवाजा ठोठावला जातो. सुईणींना विचारलं जातं, काय झालं? सुईणी सांगतात, मुलगा झाला, मुलगा.
मुलगा झाला, काय आनंद. शिवाई देवीच्या प्रांगणामध्ये मुलगा झाला. एक दिवस इथे वासावर, अरे बाजी सारखी हक्कासाठी खिंड कोणी लढेल काय? आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? मर्द आता जिता है, मर्द आता जिता है, पिऊन थोडा खंबा. मर्द आता जिता है, पिऊन थोडा खंबा, मरणाला लाजवणारा कुठं दिसत नाही संभा. मर्द आता जिता है, पिऊन थोडा खंबा, मरणाला लाजवणारा कुठं दिसत नाही संभा. अरे देव देश धर्मासाठी आबासाहेबांचा शब्द प्रमाण मानणारा धर्मवीर शंभू राजा पुन्हा एकदा इथे घडेल काय? आणि सांगा सांगा, स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? शेवटच्या चारोळी सगळ्या आयांच्या मध्ये हे स्वप्न पडावं, त्यांच्या ओटीमध्ये हे स्वप्न टाकतो. कवी विष्णू थोरेंची वाक्य आहेत, माझी नाहीत. कागद खाऊन रस्त्यावरची सुकून गेल्या गाई. नीट ऐका आई. कागद खाऊन रस्त्यावरची सुकून गेल्या गाई, पार्लर मध्ये जाऊन रोज सजते आता आई. म्हणून म्हणालो विष्णू थोरेंची, माझ्या डोक्याला ताप नको ना. 2.5 किलो मेकअप वरची सुकून गेल्या गाई, पार्लर मध्ये जाऊन रोज सजते आता आई. जिजाऊंचं बाळ शिवबांसारखं मढेल काय? आणि सांगा सांगा, स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? सांगा सांगा, स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.